नमस्कार मित्रांनो, आज चार सप्टेंबर. आज आपण अकोला जिल्ह्यातील धरणातील पाणीसाठ्याबाबतचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. अकोला जिल्ह्यातील धरणामध्ये किती पाणीसाठा आहे, तसेच किती क्युसेक्सने धरणामधून पाणी विसर्ग होत आहे हे देखील पाहूयात. त्याआधी आपण Maharashtra Dams Information हे मा मराठी न्यूज चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळतील. एक काटेपूर्णा प्रकल्प. काटेपूर्णा प्रकल्पातील पाणीसाठा सद्यस्थितीला शहाण्णव पॉईंट सात टक्के इतका आहे. काटेपूर्णा प्रकल्पाचे दोन गेट तीस सेंटीमीटरने उघडण्यात आले असून पन्नास पॉईंट सोळा क्यू क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. दोन वान प्रकल्प. वान प्रकल्पातील पाणीसाठा सद्यस्थितीला शहाऐंशी पॉईंट वीस टक्के इतका आहे. तीन मोर्णा प्रकल्प. मोर्णा प्रकल्पातील पाणीसाठा सद्यस्थितीला शंभर टक्के इतका आहे. मोर्णा प्रकल्पात सांडवा बत्तीस सेंटीमीटरने आणि पासष्ट पॉईंट सदतीस क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग सुरू आहे. चार निर्गुणा प्रकल्प. निर्गुणा प्रकल्पातील पाणीसाठा शंभर टक्के इतका आहे. निर्गुणा प्रकल्पात सांडवा दोन पॉईंट पाच सेंटीमीटरने आणि दोन पॉईंट चौतीस क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. प्रकल्प उमा प्रकल्प शंभर टक्के इतका भरलेला असून उमा प्रकल्पात सांडवा दहा सेंटीमीटरने आणि एकवीस पॉईंट शहात्तर क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग सुरू आहे. सहा दगडपारवा प्रकल्प. दगडपारवा प्रकल्पातील पाणीसाठा सद्यस्थितीला पंच्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव टक्के इतका आहे. दगडपारवा प्रकल्पाचे दोन गेट पाच सेंटीमीटरने उघडण्यात आले असून आठ पॉईंट वीस क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. सात पोपटखेड प्रकल्प. पोपटखेड प्रकल्प सद्यस्थितीला ब्याण्णव पॉईंट एक्क्याण्णव टक्के इतका भरलेला आहे. पोपटखेड प्रकल्पाचे दोन गेट दोन सेंटीमीटरने उघडण्यात आले असून दोन पॉईंट सदुसष्ट क्युमेक्सने नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. अकोला जिल्ह्यातील धरणातील पाणीसाठा.